कधी कधी नीती आनंदाच्या क्षणात क्रूर चेष्टा करताना दिसते. फिरोजाबादच्या आवागडमध्ये देखील असंच काही विपरीत घडलं. लग्न समारंभामध्ये वाजणाऱ्या वाजंत्रीच्या धुनीमध्ये अचानकच सन्नाटा पसरला. एकीकडे बहिणीची बिदाई सुरू होती, तर दुसरीकडे दोन भावंडांच्या अंत्यविधीची तयारी सुरू होती. हा प्रसंग बघणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभारले होते. फिरोजाबादच्या आवागडमध्ये सख्या आत्यांच्या मुलीच्या लग्नासाठी दोन सख्खे चुलत भाऊ दुचाकीवरून येत होते. परंतु हातात गाडी आणि मोबाईल असले की तरुणाईला कोणतेच भान राहत नाही. असंच काहीसं या दोघांमध्ये घडलं. यांची मोटारसायकल वेगात चालवत होते. हे दोघे फतेपूरच्या वळणावर येताच त्यांचा गाडीवरील ताबा सुटला आणि त्यांची मोटारसायकल एका विद्युत खांबाला जाऊन धडकली. ही धडक इतक्या जोरात होती की दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस आले आणि त्यांनी ओळख पटवून आवागडच्या नातेवाईकांना खबर दिली आणि त्याचवेळी बहिणीच्या लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. घरासमोर मंडप, मंडपात अनेक नातेवाईक, पाहुणे मंडळी आणि वाजंत्रीचा आवाज सुरू होता. गावातील ज्येष्ठ लोकांनी पहिले मुलीचे लग्न करा, मग अंतविधी करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार अगोदरच दुःखाच्या सावटाखाली लग्न उरकले. मग गडबडीत मुलीची बिदाई करण्यात आली. त्यानंतर या दोघांचेही मृतदेह घरी आणण्यात आले. एकीकडे घरासमोर लग्न मंडप, तर याच मंडपामध्ये दोन भावंडांचा अंतविधीची तयारी सुरू होती. या प्रसंगामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत होती.